एक एप्रिल दोन हजार एकोणवीसपासून उत्पादित होणाऱ्या सर्व नवीन वाहनांना आता केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणवीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासनुसार वाहनास high security registration number plate H S R P बसवावी लागणार आहे. यासाठी परिवहन विभागाने M S F T A H S R P solution private limited he agency निश्चित केली असून या माध्यमातूनच वाहनधारकांना आपल्या वाहनांना नंबर प्लेट लावून घ्यावी लागणार आहे, अन्यथा वाहनधारकांना दंड भरावा लागणार आहे. ही नंबर प्लेट न बसविल्यास वाहनधारकांना दंड भरावा लागणार आहे. वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे, रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटविणे तसेच राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सर्व वाहनांना एच एस आर पी बसविणे आवश्यक आहे. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने तसे निर्देश दिलेले आहेत. या अन्वये जिल्ह्यातील सर्व वाहनधारकांना त्यांच्या वाहनांना H S R P number plate बसवावी लागणार आहे. वाहनांवर H S R P number plate न बसविल्यास वाहनाचे मालकी हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त योजना चढविणे, उतरविणे, दुय्यम प्रत, विमा अद्ययावत करणे इत्यादी कामकाज थांबविण्यात येणार आहेत. H S R P number plate नसलेली वाहने, बनावट H S R P number plate असलेली वाहने आदी वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. वाहनधारकांना त्याच्या वाहनांवर H S R P number plate बसविण्यासंदर्भात काही तक्रार असल्यास संबंधित सेवा पुरवठाधारकांच्या पोर्टलवर तसेच प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे तक्रार दाखल करता येणार आहे. धन्यवाद.